तर किती मध्ये दिले काय?
हे 71 मध्ये दिले.
71 मध्ये दिले.
हा.
किती जाती त्यामध्ये कोणती कोणती जात बघायला मिळणार?
हे याच्यात कोकणी बांडे आणि गावरान.
कोकणी बाणी आणि गावरान, तीन टाईपच्या क्वालिटी.
हा हा.
तर आता पहिली जोड किती जाती काय आम्हाला सगळं सांग.
हे सहा सहा दाते.
सहा सहा जाते.
हा, हे सगळ्या कामाला चालू आहे, गाडी वाखराला
कोणत्या कामाला चालू आहे? सगळ्या कामाला चालू आहे. तर हा हाना मारायची यांची सगळ्या
सगळी गॅरंटी.
चार चार जाते.
दोन्ही चार चार जाते. कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे. वो बेटे वखर चालू आहे का?
हा, चालू आहे.
हाना मारायची सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी राहील ना. हा, त्यांचे 75,000.
तर 75,000 व्यवहारमध्ये कमी जास्त होऊ जाईल.
होईल ना.
कडदात झालेले भैया
कडदात झालेले आहे. कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला.
टायराच्या गाडीला
टायरला नाही मापले म्हणा.
म्हणजे हानेल नाही टायराला, पण चालू शकता बा.
नाही नाही, टायरला नाही आणि चालू शकता हा.
बघू शकता मित्रांनो, लंबाल्या खांद्याचे बैल आहे खिलारे. कोणत्या कोणत्या म्हणजे आपले वखराला चालन,
हा, वखराला बी लेझरला आणा तुम्ही त्यांना,
लेझरला आणू शकता. आणि हाना मारायची सगळी ऑफर काय म्हटले?
सगळी गॅरंटी. त्यांनी सांगाल 65.
65,000 रुपये. वयावर कमी जास्त होऊन जाईल.
हा, कमी जादा होईल ना.
55 लोक जाईन का?
हा.
बघू शकता मित्रांनो. काय म्हटले?
दोन दात्या.
दोन दाते. कोणत्या रेसिंगचा आहे, कसं आहे काय?
रेसिंगला चालन, कामाला पण चालन त्या दोन्ही पण, दोन्हीसाठी.
रेसिंगला चालन, कामाला चालन.
हां,
तर याचं कशी गॅरंटी काय आम्हाला सांग.
मारला आणलं वापिस घेऊ.
मारणार वापिस घ्यायच्या.
हां,
एकच नंबर आहे मित्रांनो, एकच नंबर आहे क्वालिटी. नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लासुर स्टेशन बैल बाजारमध्ये आलेलो आहे. तुम्ही बघू शकता की लासुर स्टेशन बैल बाजार पहिल्या जागेवर न भरता आज इकडे दुसरीकडे भरलेला आहे. तर जागा इकडे अभावामुळे. तर आज आपण परिचय घ्या प्रकाश चाबुक सर यांच्या दावणमध्ये आलेलो आहे. आणि आज आपण यांच्या दावणमध्ये कोणते कोणते बैल बघायला मिळणार आहे आपल्या दावण?
खिल्लार, गावरान,
खिलार गावरान सगळे.
हा सगळे.
तर चालन, आता हे जो पहिला काळा बैल याच्या बद्दल संपूर्ण माहिती द्या.
हे दोन दाते, दोन दात्या.
काय म्हटले? दोन दाते. कोणत्या रेसिंगचा आहे, कसं आहे काय?
रेसिंगला चालन, कामाला पण चालन त्या दोन्ही पण, दोन्हीसाठी.
रेसिंगला चालन, कामाला चालन.
हां,
तर याचं कशी गॅरंटी काय आम्हाला सांग.
मारला आणलं वापिस घेऊ.
मारणार वापिस घ्यायच्या.
हां,
एकच नंबर आहे मित्रांनो, एकच नंबर आहे क्वालिटी. तर काय ऑफर नाही लिहायची?
त्याचे सांगायला 45,000.
45,000 रुपये. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हा, होऊन जाईल.
ओके चालेल. एक मिनिट, एक मिनिट.
सगळ्या कामाला चालू.
हा, किती जाते म्हणे?
चार चार.
चार चार जात. तर एकच नंबर आहे मित्रांनो, एकच सारखी जोड आहे.
सगळ्याला चालू, गाडीला वखराला सगळ्याला चालू टोटल.
गाडी वाखराला सगळ्या चालू.
हां,
वखर कसा आणू शकतो?
भुईट्या.
बुट्या. एकच नंबर आहे मित्रांनो, क्वालिटी बघा बैलाची. याची हाना मारायची काही सगळ्या बोट वापिस घेऊ,
सगळ्या बोलीत हाणलं मारलं वापिस घेऊन. हा, उधार पण देऊ.
उधार पण देऊ.
हां, त्यांची सांगायला 85.
काय ऑफर यांची? 85,000 रुपये. 60 मध्ये भेटेल का?
नाही, 60ला घ्यायला पण नाही आपल्याला.
नाही का? ओके चला, कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो, नक्की संपर्क करा शेवटला.
हां,
हा कसं म्हणे?
हे सहा सहा, हे पण सगळ्या गॅरंटीत.
सहा सहा दाती. हे पण सगळ्या गॅरंटी.
हां, गाडीला वखराला चालू.
दुई खांदे चालू, दोन्ही खांदे चालू.
दोन्ही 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 पण त्या.
यांची काय ऑफर सांगितली?
त्यांची सांगायला 81.
81,000 रुपये. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे, एकच सारखी आहे.
खट.
हे गावरान आहे.
हा, हे गावरान.
कोणत्या कामाला चालू आहे काय?
सगळ्याला गाडीला वखराला नांगराला सुद्धा चालू आहे बैली.
नांगराला सुद्धा चालू आहे, लेझर सुद्धा आणू शकतो.
हा, सगळं लेझरच्या बोलीत.
ओके, किती जाती म्हटले?
सहा सहा.
सहा सहा जाती. एकच नंबर आहे मित्रांनो, एकच क्वालिटीची बैल आहे. गरीब आहे,
गरीब मारीत नाही हानीत नाही, काय विषय नाही त्यांचा.
बाय माणूस सोडू शकतो.
सगळ्या बाया माणसाच्या बोलीत.
ओके, काय ऑफर यांची?
त्यांची सांगायला 85,000.
85,000. गावरानमध्ये एकच नंबर आहे मित्रांनो, क्वालिटी. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हा, होऊन जाईल. ये खिलार.
ही किल्लार जोड किती जाती काय?
ये छोटा 4 आहे, ये 6 आहे.
छोटा चार आहे, सहा आहे. याला काही लंपी गिम्पी होले ती काय होऊन झाला.
जुना होऊन गेला तो.
ते काय ऑफर यांची?
त्यांची सांगायला 85.
85,000 रुपये मित्रांनो बघू शकता, व्यवहार कमी जास्त होऊन जाईल.
हा वा, होऊन जाईल.
ओके, हे पण गावरान सहा सहा जाते.
हे पण गावरान. हे 6 6 दात. हा, त्यांची सांगायला 90,000.
काय ऑफर यांची? कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्याला गाडीला वखरा सगळ्याला.
सगळ्या कामाला चालू आहे. एकच नंबर आहे मित्रांनो, आज बैल होते यांचे. तुमचा मोबाईल नंबर सांगा मला.
मोबाईल नंबर घ्या 7028597398.
तर मित्रांनो या नंबरवर संपर्क साधा आणि जी दावण दिसते पुरी, तर यांच्या दावणमधले जे एवढे बैल आहे नक्की घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. थांबा एक मिनिट. हा, तर किती मध्ये दिले काय?
हे 71 मध्ये दिले.
71 मध्ये दिले.
हा, दोन दात बिघडतात.
किती जाती काय? दोन दात बिगर दात. एकच नंबर.
का गाडीला चालू आहे, काही अडचण नाही. मारायची मारायची धोल्याची सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
गाडीला चालेल, सगळी गॅरंटी.
2 दिवस गॅरंटी करायची, पडले ठेवायचे, नाही पडले आपले बैल आणून घालायचे.
हा, आता ही सर किती भेटला तुम्हाला?
10,000 10,000 दिले.
10,000. नंतर तुम्हाला सगळं
हा, मंगळवारी आम्हाला पैसे देईन, नाही पडले त्यांना आपले 10,000 रिटर्न देऊन टाकायचे, आपले बैल आणून घालीन ती.
ओके. एकच नंबर मित्रांनो.
गॅरंटी सगळे, काही टेन्शन नाही, काही नाही.
आज किती आणले होते आपण?
हा, 10 आणले होते, 4 इकले, 6 राहिले.
आज किती आणले? 10 आणले. 4 इकले, 6 राहिले, बाकी घेऊ.
हा.
चला सांगा,
उद्धव ठोंबे पोखरी.
आज किती आणले आपण?
आज 10 बैल आहे.
याच्यामध्ये कोणती कोणती जात बघायला मिळणार?
हे याच्यात कोकणी बांडे आणि गावरान.
कोकणी बाणी आणि गावरान, 3 टाईपच्या क्वालिटी.
हा हा,
तर आता पहिली जोड किती जाती काय आम्हाला सगळे सांग.
हे 6-6 दाते.
6-6 जाते.
हा, हे सगळ्या कामाला चालू आहे, गाडी वाखराला
कोणत्या कामाला चालू आहे? सगळ्या कामाला चालू आहे. तर हा हाना महाराज यांची सगळे गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
उभा उभा वखर आणू शकतो.
हा, उभाट्याला पण चालते.
ओके, यांची काय ऑफर म्हटले?
यांची 51,000.
51,000. बघू शकता मित्र, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल यावर.
ओके चालेल. हा, ही जोड
हे 4 दात 6 दात आहे.
4 दात आहे का?
4 दात 6 दात.
कोणतं 6 आहे कोणता 4?
हा 6 दात आहे, हा 4 दात.
हा 6 आहे आणि तो 4 आहे.
हा,
ओके, तर यांचं काय कामाला काय कोणते आहे?
यांची गाडी वाखराची गॅरंटी.
गाडी वखराची गॅरंटी.
हा
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. आणि हाना महाराज यांची पण गॅरंटी.
हा, पूर्ण गॅरंटी.
काय ऑफर म्हटले यांची?
यांचे 55,000.
55,000 रुपये. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. एखाद्या शेतकऱ्याला फोडून बैल पाहिजे समजा जोडमध्ये, ते पण द्याशान.
हा, फोडून देऊ ना. हो,
ओके, हा ही जोड
हे कडदात आहे दोन्ही.
दुईकडे जाते.
हा.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे गाडी वाखराला.
गाडी वापरायला. ही जात कोणती म्हटले?
हे कोकणी भांडेच.
ही कोकणी मांडे. यांची काय ऑफर आहे?
यांचे 60,000 सांगायला, 55 घ्यायचे.
60,000 सांगायला, 55 घ्यायचे.
हां.
ओके, चला. जे काळे हे गावरांमध्ये किती जाती काय?
हे गावरान आहे. हे 6-6 दाते.
6-6 जाती. यांची काय ऑफर आहे?
यांचे 51,000.
51,000 रुपये. बघू शकता मित्रांनो, 51,000 सांगताय. तर व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हा, कमी जास्त होणार.
सगळ्या कामाला चालू आहे.
हा, गाडी वाखराला पूर्ण.
ओके. आणि ही
हे दोन दात, चार दाते.
चार दात कोणता, दोन दात कोणता?
चार दाते हा आहे, तो दोन दाते.
दोन दात. तर हे कोणत्या कामाला चालू आहे?
हे फक्त गाडीला.
फक्त गाडीला आहे, वखराला नाही अजून.
हा, नाही, वखराला नाही झोपले अजून.
यांची काय ऑफर सांगितली?
यांचे 60 सांगायचे, 55 घ्यायचे.
60 सांगायचे, 55 घ्यायचे. ओके. आणि ही
हे दोन दोन दाते.
दोन दोन दाते. यांची काय ऑफर आहे?
यांचे 40,000.
कोणत्या कामाला चालू आहे?
हे तांग्याला.
फक्त सांगायला आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, हे सगळी दावण आहे. तर काय नाव म्हटले काका आपलं?
उद्धव ठोबे.
उद्धव ठोबे यांची दावण आहे. तर यांच्या याच्यामधले जेवढे बैल तुम्ही आता बघितले यांच्या दावणचे होते. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा मला.
7498999253.
मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधा आणि हे जे दावणमध्ये जे बैल दिसत आहे, कोकणी बांडे खिल्लार, हे सगळे बघायला याच्यात भेटलेले आहे. तर मित्रांनो, नक्की घेण्याचा प्रयत्न करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासुर स्टेशन बैल बाजार आणि धान्य मार्केट हे नक्की व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद. परिचय सांगा.
रवींद्र बाबासाहेब ठोबे, पोखरी.
पोखरी. आज ही आणली जोड.
हा,
तर कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला चालू आहे, ऊस तोडी सगट.
ऊस तोडी सगट टारच गाडीला एकच नंबर मित्रांनो.
हा.
तर कोणत्या कोणत्या म्हणजे आपले वखराला चालन,
हा, वखराला बी लेझरला आणा तुम्ही त्यांना.
लेझरला आणू शकता. आणि हाना माराची सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
एकच नंबर आहे मित्रांनो. ऑफर काय म्हटले?
त्यांनी सांगाल 65.
65,000 रुपये. वयावरात कमी जास्त होऊन जाईल.
हा, कमी जादा होईल ना.
55 लोक जाईन का?
हा.
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7741086103.
मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा आणि ही जोड घेण्याचा प्रयत्न करा. एखाद्या सिंगल जर पाहिजे तर?
सिंगल बी देऊ शकतो.
ओके, एवढे जोड आहे का?
नाही ना, हे काय
ते बी का चालन मग, मला वाटलं एवढेच गंजवाड्यात.
गंज जोड आहे ना आपल्याकडे.
मग काय विषय? हा, ही जोड कशी काय?
ही दाताला कड जाते.
दाताला कट दात आहे. कामाला कशी?
कामाला सगळ्या गॅरंटी ती.
सगळ्या कामाला गॅरंटी. उपाट्या खरले जर सगळं बघू शकता मित्रांनो, एकच नंबर जोड आहे.
सगळं.
दाती किती म्हणे?
ही कडदात आवरला आली.
कडदात हावरीला आले. यांचे काय ऑफर आहे?
हे सांगाल 70 आहे.
70,000. 50,000त भेटन का?
नाही नाही.
नाही का? कमी जास्त थोडंसं वाढ बस 2 हजार.
वारा वारा 1,40,000 सांगितलं मला.
ओके.
हा एकच आहे, आदत आहे का?
हा सहा दात बच्चा आहे. सहा.
सहा दात आहे. आणि पलीकडचा
हे दोन्ही होईल.
दोन्ही म्हणजे सिंगल आहे का?
हा सिंगल आहे.
सहा दात आहे. तर याचं काय कोणत्या कामाला येऊ चालू?
हे गाडी वखर आणायचा.
गाडी वखर, उभाटे वखर, उभाटे वखर नाही भाऊ.
उभ्या वखराला नाही आणलं आज.
तर याची काय ऑफर म्हटले?
ते सांगायला 38,000 रुपये.
38,000 रुपये. ओके चालेल. आणि हा ही जोड
ही जोडे यांचे सांगायला 60,000 रुपये.
60,000 रुपये. कोणते किती जाती आहे?
हे वयले जाती.
वयले. बघू शकता मित्रांनो, 60,000 रुपये. 50 मध्ये भेटाल.
देऊन टाकून.
ओके चालेल, या तिकडे. एवढेच आहे का?
अजून ते दोन राहिले ना आपल्या अजून तिथं.
अजून दोन आहे का? मिनिट थांबा. किती जाती म्हणे?
जाती होईल ते.
वयले. तर काय ऑफर यांची?
सांगायला 55.
55,000 रुपये. सगळ्या कामाची गॅरंटी. आणा महाराज, सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी. लहान पोराला मारलं तरी वापस.
ओके चालेल. आणि ही जोडी
ही जाती होईल.
जाती वयले, यांची काय ऑफर आहे?
जे सांगायला 65,000.
65,000 रुपये मित्रांनो. कमी जास्त होईल.
ही सगळ्या गॅरंटी.
हा सगळ्या गॅरंटी.
सगळ्या गॅरंटीत.
40,000 भेटन नाही का?
नाही नाही.
ओके चला, मोबाईल नंबर सांगा.
7741086103.
ओके मित्रांनो, नंबरवर संपर्क साधा. आणि याची जोड ही दावण दिसते, काय नाव म्हणले काका तुमचा?
रवींद्र बाबासाहेब ठुबे.
रवी भाऊची दावण आहे. तर यांच्या दावणमध्ये बघू शकते लांबून जेवढे बैल आहे त्यांच्या दावणमधले नक्कीच संपर्क साधा, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
कमी जादा होईल.
ओके चला, धन्यवाद.
सोडू ना, काय करायचं असं तू.
हा काका परिचय द्या एकदा.
उद्धव कारभारी वंजारे, पोळा जंगाव.
कोळराजंगाव. आज किती आणले आपण?
हा, चार.
4 आणले.
हा, दोन खिलारे, दोन गावराने.
कोणते? 2 खिलार, 2 गावरान.
हा
आता हे जे तुमचे हातामध्ये किती जाती काय आम्हाला सांगा.
हा, कडदात झालेले भैया.
कडदात झालेले. कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला.
टायराच्या गाडीला
टायरला नाही मापले म्हणा.
म्हणजे हानेल नाही टायराला, पण चालू शकता बा.
नाही नाही, टायरला नाही आणि चालू शकता. हा,
बघू शकता मित्रांनो, लंबाल्या खांद्याचे बैल आहे, खिलारे, सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या पूर्ण गॅरंटी.
हाना मारायची पूर्ण गॅरंटी.
हा हा, पर सांगायला 1.5 आहे.
काय ऑफर काय सांगितली? 1.5.
हां, होऊन जाईल ना.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. ओके चालेल, पुढे चला. दुसरे कोणते?
एक आहे, अजून एक येऊ लागला.
एक येऊ लागला, बसला नव्हता का?
अच्छा, गाडीत बसत नव्हता ना. तीन तीनचेच बोलाय ना आणायची संजय.
ओके बघू शकता. हो तर याचा जोड सेम असायचे.
हा, सेम असायची.
तर किती दाती दोघं
दोन्ही बी कडदात आवरीत.
करतात हावरीला. तर कामाला हे कसे?
कामाला पूर्ण कामाला चालू आहे दोन्ही खांदी.
दुई कांदी चली का? बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. कोणती गावरामध्ये ही जात?
गावरान गावरान.
तर काय ऑफर यांची?
यांची सांगायला 90.
90,000 रुपये जोडीमध्ये.
हा, जोडीत
एखाद्या शेतकऱ्याला सिंगल जर पाहिजे असेल तर सिंगल पण द्याल.
देऊ ना. हा, देऊ ना.
तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7350 29 0205.
हा मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा आणि ही जी जोड आहे, एक सिंगल अजून घेऊन यांचा आणि ती एक जोड आहे, नक्की घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
ते सांगा.
भाऊसाहेब सोनवणे.
आज किती आणले आपण?
दोनच आहे आज.
दोनाचे. बघू शकता मित्रांनो, जोड आहे ना?
हा.
किती जाती काय?
चार चार जाते.
दोन्ही चार चार जाते. कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे. ओ बेटे वो खर्च चालू आहे का?
हा, चालू आहे.
आणा मारायची सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी रेट. हा.
तर काय ऑफर सांगितली मग?
त्यांचे 75,000.
75,000. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊ जाईल.
होईल ना.
एकच मिनिट. त्याला पलीकडच्या लंपे होईल आता काय?
हा, होऊन जाईल, ते क्लिअर होईल.
होऊन जाईल, पण चांगलं आहे ना व्यवस्थित? ओके, मोबाईल नंबर सांगा आपला.
9823 9823 48 16 00 पाहिजे का?
ओके मित्रांनो, बघू शकता. सोडून दाखवा ना मामा. या नंबरवर संपर्क साधा मित्रांनो. ओके.